तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे रानामध्ये फिरायला. तर माझ्यासोबत आहे बाल मित्र परिवार आहे आणि दशरथ भाऊ पण आहे ती. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे वरती जे आमच्या र- कोणता डोंगर, मानेरगावच्या ज्या डोंगरावरती ज्या पवनचक्क्या बसवलेत त्या राया डोंगरावरती, त्या राया डोंगरावर भटकंती करण्यासाठी आम्ही चाललो आहे.
राया डोंगर, मानेरे गावच्या राया डोंगर नाव.
तर माझ्यासोबत हे बालमित्र परिवार आहेत. तर भाऊ, तुझं नाव काय?
हर्षद.
हर्षद. तुझं रे?
लहू.
तुझं भाऊ?
मयूर.
तर हर्षद, लवू आणि मयूर या आणि दशरथ भाऊ या मित्रांसोबत आम्ही चाललो आहे रानामध्ये भटक भटकंती करण्यासाठी. तर चला मित्रांनो, वर गेल्यानंतर तुम्हाला आम्ही मी दाखवतो कुठे कुठे पाणी नाही का डोंगरावरती. स आम्ही आता जाणार स डोंगरावरती, त्याच्यामुळे पाणी कुठे को को कोणते म्हणजे डोंगर, कोणते कोणते डोंगर आहेत, काही सगळे काही वनस्पती, झाडं, निसर्ग सगळं काही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसंच पवनचक्क्या पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला धन्यवाद. चला निघतोय आता आम्ही. तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आम्ही आलो इथं अर्ध्या भागावरती. तर तुम्ही बघू शकता इकडे तिकडे सगळा डोंगर भाग आहे. तर इकडे पण तिकडे आमचं खाली गाव आहे. तर आता आम्ही आलो निम्या भागावरती. इथे एक जुन्या काळातलं पाण्याचं जे ठिकाण होतं ते पाण्यातलं ठिकाण इथं होतं. ते ते इथं दशरथ भाऊ आहे ते. तर दशरथ भाऊ, आहे का पाणी काही?
पाणी आहे पण थोडंच पाणी.
का रे, पा इथं लय पाणी राहायचं ना?
नाही, इथं अगोदर लय पाणी राहायचं, पण ते आता काही काला दिवसाने ते उकारल्यामुळे तिथलं पाणीच गेलं नाही. तिथं भरपूर पाणी होतं आधी जुन्या काळी, एकदम थंड पाणी राहायचं आणि सर्व डोंगराला चरायला गुरं, माणसं, प्राणी, पक्षी, रानातले सगळे वन विभाग, वनातले प्राणी पक्षी इथंच पाणी प्यायला यायचे.
हां हां. गुराविरा सगळी इथंच हां हां
लय पाणी होतं, पण आता नाही राहिलं पाणी. आणि इथं म्हणजे यातलं नाव एक आहे असं काही वर्षाचं पाणी असं नाव आहे इथं.
हा का?
हो, आणि एकदम आता भरपूर पाणी होतं, फुल भरून राहायचं, पण ते आता
आणि हे आपले ते वनभोजन आलं तेव्हा किती पाणी राहायचं?
हो, तेव्हा पण खूप पाणी होतं, पण आता पाणीच नाही ना आता. जेणेकरून काही दिवसानंतर ते बऱ्याचदा आता काल जे लोकांनी पवनचक्की झाल्यामुळे ते उकारल्यामुळे सगळं पाण्याची तारामुळे झाल्यामुळे इथं काहीच पाणी राहिलं नाही आता.
हां हां हां. ओलावर तर आहे थोडंसं ओलावर आहे.
थोडा ओला आहे म्हणजे, पण पावसाळ्याची भरपूर भरते, पण मग आता या टायमाला नाही पाणी राहत एवढं.
हां हां. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय वर्षाच्या पाण्यावरती. तर वर्षाच्या पाण्याला पण आता पाणी नाही. तर मग आता वरती जायचं का? वरती असेल का पाणी?
आता वरती असेल पाणी, वरती पावलं.
तर चला मित्रांनो, आता दशरथ बाबा इकडं हर्षदन ते येते. आता निघतो आम्ही. इथं काय पाण्याची सोय नाही, तर वर जाऊन बघतो आता डोंगरावर. चला धन्यवाद. ओके. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा हा तिकडे दिसतंय, तिकडं राया डोंगर आहे. तर तिकडं आम्हीच जाणार आहे. तर हे सगळं तिकडं तिकडं पवनचक्क्या, ही आमची गाडी. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय राया डोंगराच्या पायथ्याशी. तर हा दिसतोय जे पवनचक्की तिथं बांधले ते राया डोंगराचा, राया डोंगरच आहे ना तो सर?
हां, तेच आहे.
तो राया डोंगर आहे. तर बघू शकता तुम्ही नजारा, तिकडे तिकडे डोंगर दरी.
हे कुंभारनाथ एक यो.
कोणता को यो
हां,
तर आमच्यासोबत आले ते हे मित्र आज फिरायला, छोट्या छोट्या आले ते. तर सुट्टी आहे का रे मध्ये आज? तर पहा मित्रांनो, आम्ही आलो इकडे पवनचक्क्या फिरायला, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे. दसरा तुला सुट्टी आहे का?
मला सुट्टी आज.
तुला किती दिवस सुट्टी राहते वर्षातले किती दिवस?
मला आज मग वर्षातला ना मला एकच दिवस सुट्टी राहते, आजच सुट्टी मला.
<laughs> तर काय रे, आता कुठवर जायचं मग? हा या इकडे आलती का रे कधी तुम्ही?
हा आता आपण बाडगीच्या वाट
तुम्ही आलती का कधी इकडं?
नाही.
कधीच नव्हते आले?
पहिल्यांदा आलात का तुम्ही?
वनभोजन नव्हतं आला का?
तुम्हाला काय वाटेल बा इकडं पयासारखा तुम्हाला काय आवडेल बा?
हा
म्हणजे तुम्हाला पोहचे काय आवडतात का?
हो.
हां नीट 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 उभं राहा, नीट उभं राहा.
पवनचक्क्याचं जा तिकडे जायचे का? जा तिथे जायचं का आपण?
आपण कुठं जायचं पोहचे? या पोहचे जायचं, इकडे जायचं, तुम्ही सांगा ना कुठं जायचं? बघा जिकल्या पोहचे जायचं का? हे बघा हा राया डोंगर आहे बरं का, तो माहीत आहे तुम्हाला. आणि हा बघा कुंभारनाक, याला कुंभारनाक म्हणतात. तो समोर आहे ना कुंभार, हा कुंभारनाक आणि नाही का.
हा हा कुंभारनाक आहे का? हा का,
आणि बघा इथून माहिती आहे ना, ही कांडे कुंभारनाक आहे हा. म्हणजे ह्यो राया डोंगर, ह्यो मानेरेचा आणि आंबेवंगन आणि वारंघुशीचा एक आम्ही पॉईंट आहे.
वारगुशी तीन गावांचा
तीन गावांचा एक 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 खांडी आहे डोंगर, सगळ्यात उंच डोंगर आलोय आमच्या.
खांड
आणि आता इकडे ह्यो राया डोंगर, आता इकडे सगळं आंबेवंगन, लाडगाव, शेणी तिकडं ह्यो पट्टे खालचा, आणि हे वारंघुशी पट्टे आता. आणि ह्यो राया इथून गेला का वरती, वरती अजून पोहोच इकडे शेणी इकडे महाकाळ वेगळा.
असं दोन रे. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय राया डोंगरावर भटकंती करण्यासाठी. सोबत दशरथ भावे, मयूर भावे आणि हा छोटा पण आहे. तर दशरथ म्हणजे आता ही जी खांड आहे, ही खांडे हो रस्ता म्हणजे किती सा किती वर्ष झालं या खांडेला रस्ता पोहून चक्क्याहून?
शे आता या पोहोचपासून तरी पंधरा ते पंधरा सोळा वर्ष होऊन गेले.
जास्त वीस एक वर्ष.
हा वीस एक वर्ष व्हायला.
तेव्हा आपण लय लहान आलो होतो ना,
तेव्हा लय लहान होतो आम्ही, आम्ही तेव्हा या लहानाच्या वयात होतो तेव्हा आम्ही आलो.
तेव्हा ये
तेव्हा आम्ही पण पायी पायी यायचो वर बघा पोहोच का कशा बसतात काय.
नाही आपलं वनभोजन पण आलं ना शाळेत
हा पण एकदा आमचं वनभोजन आता राया डोंगरावरती, तिथून आम्ही इथं बघितलं, मग इथून आम्ही थोडं खाली गेलो, खाली गेलो आणि तिकडं एक म्हणजे असं आमच्या गावाच्या वरती पडर तिथं गेलो, तिथं माझं वनभोजन केलं.
परत पुढे इथं.
ओके, आता आम्ही आलो इथं, आता राया डोंगर आहे.
हां तर मित्रांनो लय इथं राया डोंगर आणि आता खूप ऊन झालाय.
हा
तर आम्ही आता एखाद्या सावलीला जाऊन तिथं थोडा नाश्ता पाणी करतो. तर आम्ही नाश्ता बिष्टा सगळा घेऊन आलोय सोबत, पाणी बिणी सगळा घेऊन आलोय.
हा
तर आम्ही थोडा नाश्ता करतो आणि
आता इथून पुढं आम्ही पुढे पण जाणार आहे, पुढं बाडगीच्या माचीला जायला, पुढे जाऊ ना, पुढं बाडगीच्या माचीला जायला एक म्हणजे तिथून खाली बाडगीची माची दिसते, समोर बाडगीची माची, थोडासा दूरवर आहे, दहा पंधरा मिनिटं लागतील जायला तिथपर्यंत नाही का.
कुठं जायचं का आपण? हां हां चला मित्रांनो, आलोय तर आता तिकडं बारगीच्या माचेचा जो मार्ग आहे तो पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मग आता निघतो आम्ही.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय बाडगीच्या माचीचा जो मार्ग आहे तो मार्ग बघण्यासाठी. तर आम्ही चाललो सगळे बघा पायी पायी. खूप ऊन झालंय. काय रे, ऊन लागत आहे का नाही?
हो.
ऊन लागत आहे का? तर मित्रांनो, आवड माणसाला कुठे पण घेऊन जाते, त्याच्यामुळे ही आम्हाला निसर्गात, आमच्या निसर्गात फिरायची एक आवड आहे. त्याच्यामुळे आम्ही दररोज कुठं ना कुठं फिरत राहतोय. म्हणजे वेळ काढून, वेळेचा म्हणजे कामाचं जो बाहेरचा वेळ आहे, वेळ काढून आम्ही कुठे ना कुठं भेट देत राहतोय, फिरत राहतोय. तर आता हे लहान लहान मुलं आमच्यासोबत आज, ते पण तुम्हाला आवड आहे का फिरायची?
हो.
हां, तर हा तुम्ही बघू शकता मयूर भाऊ, हा एक मृदंग वादक आहे. एक अतिशय छोट्या लहान वयामध्ये त्यांनी स्वतःची एक कला, इथं लाव गाडी, स्वतःची कला अंगीकृत केली. तर बघा आता आम्ही आलो नेमकी पवनचक्क्यांपाशी. तर बघू शकता तुम्ही पवनचक्कीला हा शिडीवर जाण्याचा हा मार्ग आणि ही पवनचक्की वरती बघू शकता. तर मित्रांनो, अतिशय खूप आनंद वाटला का नाही रे तुम्हाला?
हो.
हा, तर ते आज पहिल्यांदाच आले, त्याच्यामुळे त्यांना इकडे तुम्ही कधी आले असते का? हा,
बोला ना तोंडानं बोला ना.
नाही.
नसते आले. तर आज त्यांना घेऊन आलोय मी, नाही का.
इकडं पान याच्यात पाय याच्यात पाय राव, याच्यात मोबाईल मध्ये काय रे बोलायचं
तर म्हणलं चला, ते तिथं मी आज गावावरून आलो, ते बसले होते राजूरवरून आलो, बसले होते ते, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं चला झाडाखाली निवांत बसले होते ते, तर त्यांना पण घेऊन आलो. कसं आहे मित्रांनो, तर हा निसर्गाचा आनंद सगळ्यांनी घेतला पाहिजे नाही का रे. तर चला आता हे तुम्हाला पवनचक्कीचा हा जो हे कुंभारनाक इकडे दिसतं, हे कुंभारनाक हा याला म्हणतात कुंभारनाक मित्रांनो. तर बघू शकता. आणि इकडे जो दिसतोय हा इकडला जो भाग आहे हा शेनीत, लाडगाव, आंबेवंगन इकडला हा जो खालचा भाग आहे. तर बघू शकता खूप खोल आहे दरी. ठीक आहे, तर चला मग आता निघूया. आता आम्हाला हे भूक लागली, थोडी नाश्ता पाणीची सोय करतो आणि मग पुढचा मार्ग तुम्हाला दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय जो राघोजी भांगरेंचा मार्ग आहे त्या राया डोंगराच्या कड्या कोपऱ्याने आम्ही चाललोय त्या मार्गाकडे. तर तुम्ही बघू शकता हा दिसतोय राया डोंगर, राया डोंगराच्या पायथ्याने कडेकडेने चाललोय आम्ही. तर जिकडे तिकडे नुसतं खडक आहे सगळे, आता हिरवगार काहीच राहिलं नाही आता. तर मित्रमंडळी बसले इथं निवांतपणे. काय पाहतात रे?
दरी पाहते दरी, ही इथं दरी लय कोणती हे आंबे वंगणला जाणारी दरी एक.
कोणती दरी आहे इथं? कोणती? हा हा बेवनाची. तर बघू शकता मित्रांनो हा डोंगर आणि या निसर्गातील एक किमिया.
तर नमस्कार, आता आम्ही इथं बसलोय नाश्ता करायला.
काय काय
तर दसरथ काय काय आणलंय रे?
काय नाही, चिवडा आणलाय.
फक्त चिवडाच का?
हा, चिवडाच मजा काय मस्त आहे.
का रे? तर मित्र भाकर बिकर आणायची, चटणी बिटणी जरा
भाकर जाणार होतो पण आम्हाला टाइमच नाही, आम्ही काय काय आलो.
काय घ्यायला तर. तर बघा मित्रांनो, आम्ही बसलोय आता नाश्ता करायला. दसराच भिडलाय पण दसरा जरा दम काढ, विचार विचारायचं विचारायची काय पद्धत इथे आहे का आहे का नाही?
भूक लागली आम्हाला, भूक लागली, भूक लागली आम्हाला,
तर बघा मित्रांनो, काय पितोय?
आम्हाला आले पक्की भूक. पाणी
पाणी आहे का? तर बघा ही रानातली पार्टी आमची. नाश्ता करतो आता आम्ही इथं. तर हा आनंद हा आनंद सर्वांनाच घेता येत नाही किंवा
इकडून का ना डोंगर आहे खाडा बरं का, इकडे दाखव का तसंच तू बोल ना,
असं. तर चला मित्रांनो, घ्या घ्या, भिडा भिडा, बिंदास भिडायचा, लाजायचा नाही, लाजायचा नाही कधी, जेवायला कधी लाजायचा नाही, भिडा.
बोल ना तू.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आलोय आज राया डोंगराच्या पायथ्याशी. एकदम येऊन मस्तपैकी बसलोय आणि घरी येऊन येताना पाणी बॉटल, थोडासा चिवडा नाश्त्यासाठी लहान लहान पोरं सोबत होते, नाश्त्यासाठी घेऊन आलोय नाही का. तर तुम्ही बघू शकता. तर हा आनंद रानात जेवण्याचा खाण्याचा आनंद हा प्रत्येकाला घेता येत नाही, तो आज आनंद आम्ही घेऊन राहिलो इथं. तर तुम्ही पण कधी फिरायला गेले रानामध्ये जाऊन बघा कधी आणि हा आनंद घेऊन बघा, मनाला खूपच शांतता वाटेल आणि हवा इतकी आहे. तर मित्रांनो आज आम्ही राया डोंगराच्या पायथ्याशी आलो होतो.
चला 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 चला
तर आता आमचं नाश्ता बिष्टा झाला आहे.
चला पण बोल का ना, कशी ना कशी, चला ना पुढे.
तर आम्ही आता निघतो परत खाली नाही का. लय उशीर होईल ना रे जायला खाली,
हम्म हा पंधरा वीस अर्धा तास लागेल.
अर्धा तास आम्हाला इजी लागेल खाली जायला.
इजी नाही.
तर
हा काय आला चार पाच तास समोर समोर काय
बघू शकता हे मित्र सवंगडी दररोज यांना सोबत घेऊन फिरायला लागत आहे मित्रांनो. हा दसरा तर दररोज राहतोय त्याच्यामुळे. काय रे मित्रांनो, सुट्टी आहे का आज?
हो.
मग तुम्ही कसं काय बा आमच्यासोबत आले आज इकडं?
आम्ही तिकडं रानात गेलतो आणि आम्ही तिथं आंबा बघायला गेलतो.
हां,
पण मग हा हा आणि मग हा मग तिथं आराम करत होतो, बसलो होतो.
आंबा खाया मग काय म्हणजे आता तुम्ही रानातच फिरत होते ना का? करवंदा बिरंदा खाया ना? हा हा हा
तेवढ्यात तेवढ्यात तुम्ही आले आणि मग तुम्ही म्हणायला लागले वर जायचं का, मग आम्ही म्हणलं चला, मग आम्ही आलो.
हा हा हा. तर म्हणजे आता करवंदा बी पिकत आहेत का रे?
हो हा
पिकत आहेत का? अजून काही आंबळा जांभळा आहेत का नाही तुमच्या इकडे काही?
हो.
हा, आंबळा जांभळा आहेत का? आहेत का नाही? आंबळा कुठंच रे इकडे ह्या रानात आंबळाच नाही ते. तर तर बघा मित्रांनो, जा जा तिकडे त्या पाहता पिता पाहा आता. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे जे पवनचक्की बनवण्यासाठी जो पाता असतो बघा किती भयानक आहे, मोठं आहे किती. दसरथ काय आहे आतमध्ये?
काय नाही, आतमध्ये कोकणी पाहता कसं राहील आज नाही, आज असं कसं नाही यार.
आत जाऊ नको आत.
हा का? तर बघा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आम्ही राया डोंगराला भेट देण्यासाठी आलो होतो.
आम्ही
तर सर्व मित्र परिवार, छोटे छोटे मित्र सर्व माझ्यासोबत होते. तर दशरथ पण आहे इकडं. दशरथ बसलाय का निवांत?
हा, एकदम निवांत सावली बसले पवनचक्कीची सावलीवर.
तर मित्रांनो, पवनचक्कीची एकदम सावली, एकदम भली मोठी सावली, त्याच्यामुळे आता इथं विश्रांतीसाठी आम्ही बसलोय. आणि तुम्हाला मी हा राया डोंगराचा जो परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला. तर बघू शकता तुम्ही राया डोंगर दिसते. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.